रामकृष्ण हरी मंडळी, अयोध्येच्या आनंदी जीवनात दुःखाचे विष कालवणारा जसा रावण होता, अगदी तसाच हस्तिनापूरला कलंकित करणारा आणि हस्तिनापूरच्या विध्वंसाचे प्रमुख कारण ठरलेला जसा दुर्योधन होता, तसा नारायणगडच्या आध्यात्मिक जीवनात क्रूर हिंसेचे कांड घडवणारा नीच वृत्तीचा बैरागी ही या नारायणगडच्या आध्यात्मिक जीवनाची ऐतिहासिक अशी काळी बाजू होय. होय, आज आपण गोपाळ तळ्याच्या आड बाजूला अरण्यात असलेल्या झाडाझुडपात, काट्याकुट्यात आणि अडगळीला पडलेल्या दुर्लक्षित अशा महादेव महाराज दुसरे यांच्या हत्येची साक्षीदार असलेली शिळा आणि स्थळ आज आपण पाहणार आहोत. पूर्वी नारायणगडाच्या उत्तर दरवाजासमोर असलेल्या दगडी वेशीतून गंगा घाटाकडे जो रस्ता जातो त्या रस्त्याने पायी या ठिकाणाकडे जाता येत असे, परंतु आता या ठिकाणापर्यंत थेट मोटार गाडीतून जाता येते. चला तर मग आज महादेव महाराज दुसरे यांच्या हत्येची साक्षीदार असलेल्या शिळांचे दर्शन घेऊया. महादेव महाराज, माणिक महाराज आणि भागुबाई ही तीन भावंड अगदी लहानपणापासून नरसूबाबांच्या स्नेहपूर्ण छत्रछायेखाली वाढलेली होती. यामुळे महादेव बुवावर नरसूबाबांची लहानपणापासूनच अगदी विशेष अशी प्रीती होती. शके 1805 मार्गी शुद्ध पंचमीच्या दिवशी नरसूबाबांनी समाधी घेतली आणि महादेवबुवा गादीवर आले. महादेवबुवाला नारायणगडची गादी मिळाली ही गोष्ट गणपतबुवा, विठ्ठलबुवा, हरकूबुवा, नारायण खेडकर आणि कमळाबाई या गुरुबंधू म्हणवणाऱ्या नीच वृत्तींच्या मंडळींना पचनी पडली नाही. ही मंडळी नंतर एक कट रचतात आणि एक फितूर बैरागी गडावर पाठवतात. तो बैरागी महादेवबुवांचा विश्वास संपादन करतो आणि महादेवबुवा भिक्षेला गेल्यानंतर या सगळ्या मंडळींना गडावर बोलून घेतो आणि महादेव बाबांची हत्या करण्याचा कट गडावर रचला जातो. महादेव महाराज भिक्षेवरून परत येतात तेव्हा त्यांना हा बैरागी हा गड संपूर्ण सोन्यानं भरलेला असल्याचे सांगतो आणि मग दुसऱ्या दिवशी तो आपल्या खांद्यावर कुदळी आणि पहारा घेऊन त्या आडरानात गोपाळ तळ्याच्या बाजूला महाराजांना घेऊन जातो.
एक मोठी शिळा पाहून बैरागी महादेव महाराजांना म्हणतो की ही शिळा जर आपल्या पवित्र हाताने उलथी केली म्हणजे आपल्याला या शिळेखालील जे काही सोन्याचं धन आहे, खजिना आहे, तो आपल्याला मिळणार आहे. म्हणून तो महाराजांच्या हातामध्ये पहार देतो. महाराज ती पहार घेऊन खाली वाकतात. तोच चोहो बाजूने महाराजांवर दगडांचा वर्षाव चालू होतो. कटात सहभागी झालेली मंडळी अगोदरच या ठिकाणी दबा धरून बसलेली असतात. शिळेखाली सोनं आहे म्हणून या ठिकाणी ही शिळा नंतर सोनेरी आई म्हणून समजली जाऊ लागली. आज त्या ठिकाणी त्या महादेव महाराजांच्या पादुका आहेत. एक मूर्तीसुद्धा महादेवबुवांची या ठिकाणी आहे. जिथे हत्या झाली ते हेच ठिकाण, ज्याला आपण आज सोनेरी आई म्हणून ओळखतो. येथून नंतर दगडधोंड्याच्या माळरानातून एक पायवाट गोपाळ तळ्याकडे जाते, जिथे गोपाळ तळ्याच्या डगरीला दुसरी शिळा उभी करण्यात आलेली आहे. या पायवाटेनं आपण थोडा वेळ चाललो की ही गोपाळ तळ्याच्या डगरीवर उभी केलेली शिळा आपल्या दृष्टिक्षेपामध्ये पडते. या शिळेच्या ठिकाणीच महादेव बुवांचा देह या चांडाळांनी पुरून टाकला होता. ही सगळी मंडळी या ठिकाणावरून पसार झालेली असतात आणि हा बैरागी गडावर येतो आणि महाराजांची घोडी घेऊन रातोरात देशावर पसार झालेला असतो. महादेव बुवांची हत्या उघडकीस आल्यानंतर तालुकेदार, तहसीलदार, अमीन साहेब अशी प्रशासनातील सर्व अधिकारी या ठिकाणी येतात आणि महादेव महाराजांच्या हत्येचा पंचनामा केला जातो. यानंतर मग महादेव महाराजांचा देह नारायणगडच्या मठात आणून पुन्हा विधिपूर्वक समाधी दिल्या जाते. जर हा व्हिडिओ आपल्याला आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.